काही दिवसांपूर्वी राणे साहेब तुम्ही आदरणीय आहात सन्माननीय नारायणरावजी रावजी राणे साहेबांच्या आता माझी सासूबाईंनी पंचायत समिती सभापती पद भूषविलं त्यांच्या त्यांच्याकडून मी सतत चांगल्या गोष्टी ऐकत आलेली आहे कारण कोकण ते भाग्यविदाते म्हणून त्यांना पदवी प्रदान जनतेकडून मिळालेली आहे आणि दुसरीकडे कदाचित कोणतरी गुरु दुसरे आहेत मला वाटत नाही निलेशजी राणे साहेब हे बोलतायत स्वतःच्या मुखाने नाही वाटत कारण यापूर्वी माझ्याशी वागणं त्यांचं खूप चांगलं होतं माझी त्यांनी दोन तीन कामही जनतेची केली होती एका फोनवर मी त्या कुठच्याच पक्षात नव्हती माझे मिस्टर नुकतीच भारतीय जनता पार्टीशी नाळ जुळली गेली माझी नाळ जुळली गेली राष्ट्रीय साठी आम्ही जुळणारी माणसं समाजाला वाहून घेणारी माणसं सर आठवड्याभरापूर्वी माझ सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना हंड्रेड पर्सेंट मला गॅरंटी आहे कारण ते एक जबाबदार नागरिक आहे तोडगा मालवणचे काढला पाहिजे कारण माझी दोन लहान मुलं आहेत समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे जिने कधीही सुखाच्या पाठी धावली नाही फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्या सारख्यांच्या सेवेत राहून नगरपालिकेचा विषय आला तर मालवड नगरपालिकेच्या विषयामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅंडीडेट आहे अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एकमत आहे तुमच्या नावाबद्दल सगळ्यांचं मत आहे की ताई मी आमच्याकडून लढावं शिवसेनेच नगराध्यक्ष पदासाठी तर माझी रिक्वेस्ट आपण विचार करा लगेच उत्तर देऊ नका आणि सगळ्यांची सगळ्यांची इच्छा आहे की तुमचे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक बाकी सगळं आम्ही बघून घेऊ काही तुम्हाला माहिती आहे आपण कशासाठी कम पडणार नाही बाकी होय साहेब सगळ्यात तुम्ही सगळ्या आणि तुमचं काम आहे तुमचं तिकडे सगळ्यांचं बद्दलच मत चांगलंय आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही असलात तर त्याला वेटेज जास्त येईल तर तुम्ही तर तुम म्हणजे सांगत असाल तर आपण मग नियोजन करू तसंच काही दिवसापूर्वी मी कॅपेबल होते मी योग्य होते तर वाटणारेच साहेब आज अचानक कुणाच्या मुखातून हे प्रेस देतायत नमस्कार आज भारतीय जनता पक्षाची प्रचार सभा मालवण येथे टोपीवाला ग्राउंड मध्ये झाले आणि त्या सभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सौखूर यांनी माझी कुठली तरी एक फोन क्लिप महाराष्ट्रामध्ये त्यांची ऐकली काही गोष्टी स्पष्ट असल्या पाहिजे जनतेला कळल्या पाहिजे म्हणून मी आपल्यासमोर आलो ज्या म्हटल्या की आठ दहा दिवसापूर्वी किंवा असाच काहीतरी बोललं की आठ दहा दिवसापूर्वी मला फोन आला खर तर मी त्यांना फोन केला होता एक नोव्हेंबरला तेव्हा काही अशी सुरुवातच झाली होती तेव्हा आम्हाला माहित सुद्धा नव्हतं की यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट नाही एक चर्चा होती मार्केटमध्ये की ह्या संभाव्य आहेत त्या संभव्य तर काही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं झालं की साहेब एकदा बोलून घ्या मी बोलून घेत आणि मग त्याच्यामध्ये पण स्पष्ट आलं असेल मी काय बोललो इथे मी तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे तुमचं स्वागत आहे तुम्ही शिवभक्त आहात हेच सगळं मी बोललो त्याच्यामध्ये आम्हाला माहितच नाही की त्यांच्याकडे खोटी सर्टिफिकेट आहे आणि तेव्हा सर्टिफिकेट आहे का नाही ते पण माहीत नाही असं असताना माझा प्रामाणिक प्रयत्न होता माझ्या पक्षासाठी पण त्याच्यात तिथे खोट्या बोल बोलले ते मी आठ दिवसापूर्वी केलं एक नोव्हेंबरला केला होता ही गोष्ट खरी आहे मी केला होता पण मी कशासाठी केला होता माझा हेतू काय होता त्यानंतर एक नोव्हेंबरच्या माझ्या फोन कॉल नंतर जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही यांच्याकडे कसलाही ओबीसीचा पुरावा नाही एक नोव्हेंबर नंतर एकही एक फोन मी त्यांना केला असेल तर त्यांनी तो, तो दाखवा आपण जे ढोंग करताय लोकांसमोर ते बरोबर नाही आणि फोन रेकॉर्ड करेपर्यंत करे माझ्यामध्ये मॅनर्स आहे मी कधी कोणाचे फोन रेकॉर्ड करत नाही तुम्ही करता काही हरकत नाही त्याच्यामध्ये मी काही चुकीचं बोललेलो नाही मला तेव्हा माहीत होत की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट असेल आम्ही धरलो पण त्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही हे आम्हाला कधी कळलं निवडणुकीच्या दिवशी जेव्हा त्यांनी फॉर्म भरला त्या दिवशी आम्हाला कळलं ह्यांच्याकडे व्हॅलीड डॉक्युमेंट नाही मग त्याच्यामध्ये चुकलं कुठे आज त्यांची मी प्रतिक्रिया बघितली खरं तर मी या विषयामध्ये जास्त जाणार नव्हतो पण माझं नाव आणि ते सगळं ऐकवलं गेलं मला सगळ्यांनी सांगितलं की याच्यावर आपण बोललं पाहिजे म्हणून मी बोलतो आज मी त्यांची प्रतिक्रिया बघितली त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये मी जे आरोप केले होते त्यावर त्या बोलल्याच नाही तुम्ही का खोट जात प्रमाणपत्र तिकडे सादर केलं यावर ते त्यांनी चकार शब्द काढलेला नाही मी महिला आहे मी असा आहे मी तसा आहे अह आमच्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला आहेत आम्ही महिला म्हणून आरोप केलेलं नाही ना सर्टिफिकेट चुकीचे खोटी आहे म्हणून आम्ही आरोप केले माझा काही वैयक्तिक राखोडावरही नाही ते निवडणुकीनंतर माझ्याकडे किंवा येतील माझी पूर्वीपासूनची ओळख आहे कधी का काम घेऊन आले तर मी करणार मी समान न्याय देणारा माणूस आहे मी कधी खोटा ते आणि ओटा ते कसं ठेवत नाही पण विषय फक्त एवढाच होता की आज पण ते खोटं बोलले की अमुक अमुक दिवशी फोन आला अजिबात नाही मी तुम्हाला तारखेसकट सांगितलं त्यांच्या मोबाईलमध्ये जर रेकॉर्डिंग असेल तर ती तारीख पण असेल आणि वेळ पण असेल त्या दिवसानंतर मी एक जरी फोन केला असेल जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे सगळं खोटं आहे किंवा नाहीच आहे मी एकही फोन त्यांना केला नाही किंवा एकही माणूस त्यांच्याकडे पाठवलेला नाही हे खात्री मी खात्रीला एक सांगतो कुठल्याही कुठलीही शपथ घेऊन सांगू शकतो पण आता त्यांनी शपथ घेऊन सांगावं की जे प्रमाणपत्र त्यांनी जातीचं दिलेलं आहे ते शंभर टक्के खरं आहे त्यांची कुठेही ग्रामदेवता असेल कुळदेवता असेल त्याच्यावर हात ठेवून सांगावं की मी दिलेलं हे जातचं प्रमाणपत्र हे शंभर टक्के आहे म्हणून ते करू शकणार नाही त्यांची प्रतिक्रिया मी बघितलेली ते गोल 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 माझ्यावर अन्याय मग मा हे सगळं अशानी शहरं चालत नाही शहरं चालवण्यासाठी आपल्याला पहिलं स्वतः तसं प्रामाणिक राहावं लागतं तर आपण शहराला प्रामाणिक न्याय देऊ शकतो स्वतःचे हात स्वच्छ असावे लागतात तर आपण स्वच्छ हाताने जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून मला ह्या विषयामध्ये खरं तर जायचं नव्हतं माझी लढाई ही कोर्टात असणार आहे आता उद्यापासून त्यांनी स्पष्टीकरण द्यायचं आहे त्यांनी ते दिलेलं नाही तुम्ही ते मागितलेलं नाही तरी देखील ते देऊ शकत नाही मी तुम्हाला सांगतो त्यांच्याकडे नाहीच आहे तर ते देणार काय कोर्टामध्ये मी माझी लढाई लढतोय आणि आजचा जो काही विषय झाला त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे निमंत्रित केलं होतं माझा जो विषय होता तो तुमच्या समोर ठेवायचा